जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहत आहे. कालपर्यंत पहिला दशक पूर्ण झाला. आज आपण दुसऱ्या दशकाला सुरुवात करूया. दुसऱ्या दशकाचं नाव आहे मूर्ख लक्षणांचा. पण मूर्ख लक्षणांव्यतिरिक्त सुद्धा काही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे समर्थ या दशकामध्ये मांडतात. अर्थातच या दशकाचा पहिला समास आहे मूर्ख लक्षण समास. काय करू नये हे समर्थांनी सांगितलेलं आहे, कसं असू नये हे समर्थांनी सांगितलेलं आहे. आता यातील प्रत्येक ओवी जर आपण बघत गेलो तर समासाचं वाचनच होईल. तर तसं न करता आपण एवढं लक्षात ठेवावं की समर्थांना नेमकेपणानं काय सांगायचं आहे. आपल्यातील दुर्गुण टाकल्याशिवाय आपल्या हातून परमार्थ घडणं शक्य नाही. परमार्थ म्हणजे काय हे परमार्थ स्तवनामध्ये आपण पाहिलं, पण तो आचरणात आणण्याचा विषय आहे. नुसता ऐकून सोडून देण्याचा किंवा नुसता अभ्यासण्याचा विषय नाही. पण आपलं आचरणच विरुद्ध दिशेचं असेल तर आपल्या हातून परमार्थ होऊ शकणार नाही. आणि अशा पद्धतीचं आचरण समर्थांना दिसलं आणि म्हणूनच ते नसावं हे सांगण्यासाठी त्यांनी मूर्ख लक्षण म्हणा किंवा कुविद्या लक्षण म्हणा इत्यादी गोष्टी आपल्यापुढे मांडलेल्या आहेत. पहिल्यांदा ते मूर्ख लक्षण सांगतात आणि त्याच्यानंतर उत्तम लक्षण सांगतात. म्हणजे हे मूर्ख लक्षण सांगितल्यानंतर आता कसं असावं हेही सांगितलेलं आहे. उत्तम लक्षणे घ्यावी, मूर्ख लक्षणे त्यागावी असं म्हणून ते उत्तम लक्षणं सांगायला लागतात. म्हणजे उदाहरण सांगायचं झाल्यास मूर्ख लक्षणामध्ये ते सांगतात, क्रोधे अपमाने कुबुद्धी आपणास आपण वधी, जयास नाही दृढबुद्धी तो एक मूर्ख, जीवलगास परमखेदी सुखाचा शब्द तोही नेदी, नीच जनास वंदी तो एक मूर्ख. म्हणजे अकारण रागीट असणं वगैरे गोष्टी मूर्खपणामध्ये येतात. पण ही यादी सांगितल्यानंतर जेव्हा ते उत्तम लक्षण सांगायला लागतात तेव्हा ते सुरुवातच अशी करतात, वाट पुसल्याविण जाऊ नये, फळ ओळखल्याविण खाऊ नये, पडिली वस्तू घेऊ नये एकाएकी. आता या किती साध्या गोष्टी आहेत, पण मनुष्य असं न करता आपली बुद्धी न चालवता कसंही वर्तन करतो. म्हणून मूर्ख लक्षण सांगून झाल्यानंतर उत्तम लक्षण सांगताना समर्थ पुन्हा एकदा आपल्याला सावध करतात.
की जसं कोणत्याही वाटेवरती चौकशी न करता जाऊ नये. आता ही गोष्ट साधी वाटते, पण यामध्ये गर्भितार्थ लपलेला आहे. आपल्या व्यवहारामध्ये, आपल्या प्रपंचामध्ये आपण जागरूक असणं समर्थांना अपेक्षित आहे. समाजामध्ये आपण असे काही लोक पाहतो जे परमार्थी असतात, पण त्यांचं लक्ष त्यांच्या प्रपंचाकडे मुळीच असत नाही. किंवा काही लोक असे असतात जे प्रपंचामध्ये इतके गुंतून असतात की परमार्थ करायला वेळही त्यांना मिळत नाही. हे दोन्हीही समर्थांना मान्य नाही. प्रपंचही नीट करावा आणि परमार्थाकडेही लक्ष असावं हे समर्थांना अपेक्षित आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास प्रपंच साधून परमार्थ करणं समर्थांना अपेक्षित आहे. अगदी त्यांचा कडक उपदेश जर पाहायला गेलो आपण तर श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की प्रपंच समर्थांना मान्यच नाही. पण अशा पद्धतीनं कडक परमार्थ करणं सर्वांना शक्य नसल्यामुळं समर्थ प्रपंचातही नीट असावं आणि परमार्थ जरूर करावा, प्रयत्नपूर्वक करावा हा उपदेश आपल्यापुढे मांडतात. मूर्ख लक्षणांची यादी तर आपल्याला माहीत आहेच. उत्तम लक्षणांमधल्या काही ओव्या आपण सहज पाहूया. अतिक्रोध करू नये, जीवलगास खेदू नये, मनी वीट मानू नये शिकवणेचा. किती साधं सांगितले पहा समर्थांनी, पण ते आपण आपल्या जीवनात उतरवतो का हे ज्याचं त्यानं पाहायचं. कुणी आपल्याला काही सांगायला गेलं तर आपण ते स्वीकारतो की आपल्याला राग येतो? समर्थ म्हणतात, क्षणक्षणा रुसो नये, लटिका पुरुषार्थ बोलो नये, केल्याविण सांगो नये आपला पराक्रमू. तुम्ही आधी पराक्रम करा. खरं म्हणजे जो पराक्रमी आहे तो स्वतःच्या तोंडून स्वतःचा पराक्रम सांगतच नाही. पण आज समाजामध्ये याच्याबरोबर उलट चित्र दिसतं. अर्थातच समर्थांच्या काळीही ते होतं, म्हणूनच त्यांनी हा उपदेश सांगितलेला आहे की तुम्ही पुरुषार्थ लटिका बोलू नका. म्हणजे कर्तृत्व काही नाही पण सांगतोय मात्र गप्पा, किंवा केलेलं काही नाही पण करण्याच्या आधी गप्पा पुष्कळ, असं वर्तन असू नये. सभेमध्ये लाजू नये, बाष्कळपणे बोलू नये, पैज होड घालू नये काही केल्या, बहुत चिंता करू नये, निसुगपणे राहू नये, परस्त्रीते पाहू नये पापबुद्धी. एक एक गोष्टी समर्थांनी इतक्या महत्त्वाच्या मांडलेल्या आहेत की या जर नसतील आपल्या जीवनामध्ये तर आपला परमार्थ लटका पडेल. एकीकडे भगवंताची साधना करायची आणि दुसरीकडे आपल्यामधील दुर्गुण न घालवता तसेच ठेवायचे, अशाने आपल्या पदरात काही पडणार नाही.
समर्थ मूर्ख लक्षणांमध्ये घरी स्वतःची सुंदर पत्नी असतानाही जो परस्त्रीच्या नादी लागतो, लोकांचं उष्ट स्वीकारतो तो मूर्ख आहे वगैरे गोष्टी का सांगतात? कारण या गोष्टी सहजपणे करणारे लोक असतात. यांच्या अंगी सात्विकता असत नाही असं नाही, पण दुर्गुणही त्याबरोबरीनं असतात. मूर्ख लक्षणामध्ये एका ओवीत समर्थ म्हणतात, उदकामध्ये सांडी गुरळी, पाये पाये कांडोळी, सेवा करी हीन कुळी, तो एक मूर्ख. म्हणजे स्वच्छ पाणी आहे तर त्या पाण्यात चूळ भरतो किंवा चूळ टाकतो, थुंकतो, पायानं पाय खाजवतो किंवा हीन कुळाची सेवा करतो तो मूर्ख आहे असं समर्थ म्हणतात. आचरणात्मक परमार्थ जर बरोबर नसेल तर आपल्या पदरात काहीही पडत नाही हे लक्षात येणं गरजेचं आहे. अस्ताव्यस्त व्यवहार, अस्ताव्यस्त जीवन आणि दुसरीकडे साधना हे समर्थांना अपेक्षित नाही. म्हणून ते उत्तम गुणांमध्ये बहुत चिंता करू नये किंवा कोणाचा उपकार घेऊ नये किंवा शौचेविणा असू नये असाही उपदेश करतात. म्हणजे एकीकडे मूर्खांचं लक्षण आणि दुसरीकडे उत्तम लक्षण अशा दोन्ही मार्गांनी समर्थांनी आपला आचार सुधारायला आपल्याला सांगितलेला आहे की तो सुधारा आणि मग परमार्थामध्ये उतरा. परमार्थ करायला काही अडचण नाही. आपण शांतपणे आपल्या उपास्य देवतेपुढे बसलो, पाच दहा मिनिटे मनापासून मानसपूजा केली तरी आपली परमार्थाला सुरुवात आहे. पण दुसऱ्या बाजूला आपला व्यवहार, आपला प्रपंच, आपलं वर्तन जर शुद्ध नसेल, आचार जर पवित्र नसेल तर त्या परमार्थाचा, त्या मानसपूजेचा काहीही उपयोग होऊ शकत नाही. आपल्याला देह मिळालेला आहे आणि देहाला कर्म हे अपरिहार्य आहे. जसे आपल्याला डोळे आहेत, डोळे उघडले की दृश्य हे दिसणारच आहे, पण आपल्यामध्ये ही निर्णय घेण्याची क्षमता पाहिजे की मी काय बघीन आणि काय बघणार नाही. कान आहेत म्हणून सगळं ऐकलंच पाहिजे असं मुळीच नाही. जिथं परनिंदा सुरू आहे तिथून निघून जावं असं समर्थही आपल्याला सांगतात. आपल्याला हात पाय आहेत म्हणून कोणतंही कर्म करू नये. जे कर्म आपल्याला आपल्या अनुसंधानापासून, आपल्या गुरुपदिष्ट साधनेपासून दूर नेतं असं कोणतंही कर्म करू नये. आता कुणी म्हणेल, नोकरीसुद्धा मला साधनेपासून दूर नेते, घरचं काम मला साधनेपासून दूर नेतं. पण कर्मांमध्ये दोन प्रकार आहेत. एक कर्तव्य कर्म आहे, धर्म्य कर्म आहे आणि दुसरं अनावश्यक कर्म आहे.
नोकरी करून कमावणं आणि आपल्या कुटुंबाचं पोषण करणं हे धर्मामध्ये येतं. घरातील जबाबदारीची, कर्तव्याची कामे करणं हे धर्मामध्ये येतं. ती अनावश्यक कर्मे नाहीत, पण तिथे सुद्धा सीमा असावी. घर स्वच्छ करणं गरजेचं आहे म्हणून दिवसातले चौदा अठरा तास स्वच्छतेमध्येच घालवले तर तो एक मानसिक आजार आहे. जे कर्तव्यात्मक कर्म आहे, जे धर्मामध्ये येणारं कर्म आहे ते जरूर करावं, पण ते करताना भगवंताचं स्मरण असावं. पण जे कर्म मुळीच आवश्यक नाही आणि ते कर्म करत असताना आपल्याला आतून लाज वाटते किंवा ते कर्म आपण आपल्या सद्गुरूंपुढे, देवतेपुढे करू शकणार नाही, असं कर्म करायला जाऊ नये. इथे ही गोष्ट सांगण्याचं कारण असं की मूर्ख लक्षण आणि उत्तम लक्षण आणि पुढे समासात येणारे विषय आपलं कर्म आणि आपला आचार आणि त्याची शुद्धता याविषयीचे आहेत. जसं आपण मगाशी पाहिलं की आपल्याला देह प्राप्त झाल्यामुळं कर्म अपरिहार्य आहे. म्हणजे हातापायांनी, डोळ्यांनी, कानांनी, नाकानी काही केलंच नाही असं आपण करू शकत नाही. मनही आपल्याला दिलेलं आहे, त्यामुळे मनही काही करत नाही असं आपल्या बाबतीत होऊ शकत नाही. पण आपल्याकडे निर्णय क्षमता आहे. चांगल्या कर्मांमध्ये आपण गुंतू शकतो, ही आपली मोठी जमेची बाजू आहे. तर ती वापरावी आणि आपलं जीवन उन्नत करून घ्यावं हे समर्थांना सांगायचं आहे. कर्मांनुसार बुद्धी तयार होते आणि बुद्धीनुसार पुन्हा कर्म घडते, असं एकमेकात गुंतलेलं हे चक्र आहे. जर आचार शुद्ध असेल तर सद्बुद्धी टिकू शकत नाही, येऊ शकत नाही. चुकून आलीच तरी ती टिकणार नाही, कारण कर्म आचार शुद्ध नाही. पण जर आचार शुद्ध असेल तर न येणारी सद्बुद्धीसुद्धा येऊ शकते आणि आलेली सद्बुद्धी टिकू शकते. टिकलेली सद्बुद्धी पुन्हा चांगल्या कर्माला प्रेरित करते. असं जर घडत गेलं तर मनुष्याचं जीवन धर्म्य आणि उत्तम कर्मांनी भरून जातं आणि दुसऱ्या बाजूला तो साधना करत राहतो आणि दोन्ही बाजूंनी त्याचं जीवन समृद्ध होऊन जातं. आपण नामस्मरण करणार, पण नातेवाईकांची, मित्रांची उणीदुणी काढत बसणार, जीवनामधल्या तक्रारी घोळत बसणार, आपल्यामधला आळस, आपल्यामधला द्वेष वगैरे न टाकता नामस्मरण भरपूर करणार, तर अशा साधनेचा काहीही उपयोग नाही. म्हणून सर्व बाबतीत साधकानं तत्पर असावं हे समर्थांना अपेक्षित आहे आणि तसा आचार घडावा म्हणून त्यांनी सर्व प्रकारे आपल्याला लक्षणे सांगितलेली आहेत. काही लक्षणं ती त्यागण्यासाठी ते सांगतात, तर काही लक्षणं अंगी बाणण्यासाठी ते सांगतात.
आता या उत्तम लक्षण समासाचा जर अभ्यास केला तर लक्षात येईल की अमुक करू नये, अमुक असू नये, तसं असू नये या अर्थाने समर्थांनी उपदेश केलेला आहे. नये नये असा शब्द अनेक वेळा या समासात येतो. कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखो नये, परपीडा करू नये, विश्वासघात, किंवा व्यापकपण सांडू नये, पराधीन होऊ नये, आपले बोजे घालू नये कोणी एकासी, अमुक करू नये अशा नकारार्थी वाटेनं समर्थांनी उपदेश केलेला आहे. उपदेश दोन प्रकारे करता येतो. चोरी करणं चुकीचं असतं असंही सांगता येतं आणि चोरी करू नये असंही सांगता येतं. या दोन्ही पद्धतींनी या दशकामध्ये समर्थ उपदेश करतात. जसं की समर्थ म्हणतात ना, कोणाचा उपकार घेऊ नये. आता हा उपदेश उपकाराशिवाय राहावं, कोणाचाही उपकार न घेता राहावं असाही सांगता येतो, किंवा उपकार घेत सुटतो तो मूर्ख असतो असाही उपदेश करता येतो. अनेक प्रकारांनी समर्थ आपल्या आचाराची शुद्धताच सुचवत आहे हे लक्षात घेणं आवश्यक आहे. आता या उपकाराचीच गोष्ट पाहूया. कुणाचाही आपण उपकार घेतला की आपण अंशतः का होईना मिंधे होतो. दुसऱ्याचं मिंध होणं हे समर्थांना मान्य नाही. आपली गरज असते म्हणून कधीकधी उपकार घ्यावा लागतो, पण समर्थ म्हणतायत घेतला तरी राखो नये. आपली परिस्थिती सुधारली आणि त्या उपकाराच्या परतफेडीची वेळ आली तर ती परतफेड केल्या वाचून राहू नये असं समर्थ निक्षून सांगतात. जसं आपण व्यवहारात म्हणतो ना, कोणतीही गोष्ट फुकट मिळाली की त्याची किंमत असत नाही, तसंच उपकाराच्या बाबतीत आहे. आपली परिस्थिती वाईट होती किंवा आपल्याला कुठल्या तरी गोष्टीची नड होती म्हणून आपण उपकार घेतला, करणाऱ्यानंही मोठ्या मनानं तो केला, पण त्याची परतफेड करण्याची बुद्धी जर आपण ठेवली नाही तर आपल्यावर केला गेलेला हा उपकार हा आपला हक्कच आहे असा आपण मानायला लागतो. जसं समजा आपण भाड्याच्या घरात राहतोय, आता घर आपल्या मालकीचं नाही, आपण तिथे भाडे करू आहे, पण आपण भाडं देण्याचा विचारच टाळला, भाडंच दिलं नाही तर, किंवा त्या घराला आपलं घर समजून आपण हक्क सांगू लागलो तर मग सगळाच गुंता निर्माण होईल. मालकी एकाची, हक्क सांगतोय दुसरा, आणि परतफेडीचा विचारही नाही. अशा पद्धतीनं पूर्ण व्यवहार बिघडून जातो आणि व्यवहार बिघडला की आपल्या चित्ताची आणि मनाची अस्वस्थताही बिघडत जाते.
नीट विचार करून पहा, ज्याचा आचार शुद्ध नाही, व्यवहार शुद्ध नाही, त्याला रात्री शांत झोप येऊ शकत नाही. एखाद्याला येईलही, पण ती कोडगेपणानं येईल. जो अंतरामध्ये चांगल्या बुद्धीचा आहे त्याला शांत झोप येणं शक्य नाही जर त्याचा आचार शुद्ध नसेल तर. परमार्थ करण्यासाठी तर शांतता ही पहिली पायरी आहे. आपण श्री महाराजांच्या पुढे किंवा आपल्या साधनेला शांत एकांत स्थळी बसणार तर तेव्हा आधी आपण आतून शांत असणं गरजेचं आहे, थोडं निवांत असणं गरजेचं आहे. जर आपणच व्यग्र असू, अस्वस्थ असू तर आपल्या हातून साधना तरी कशी होणार? म्हणूनही आचरणाच्या शुद्धतेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आचार शुद्ध असेल तर आपल्या चित्ताची आणि मनाची व्यग्रता बहुअंशी कमी होते. मुळात आपलं मन आणि चित्त अस्थिर आहेच. म्हणजे आपण दिवसभर सगळ्यांशी प्रेमानं वागत असूनही नामस्मरणाला बसल्यानंतर मन हालचाल करतच. पण कुणाची चोरी केली, कुणावरती ओरडलो, कुणाचा द्वेष केला, संताप केला आणि मग साधनेला बसला तर आधीच अस्वस्थ असलेलं मन आणखी चंचल होऊन राहतं. अशा वेळी आपल्या हातून शांततेनं साधना होऊ शकत नाही. एकूण काय, समर्थ आपल्याला आचार सुधारायला शिकवतात, वेगवेगळ्या पद्धतींनी शिकवतात. एकदा मूर्ख लक्षण सांगतात आणि कशी उत्तम लक्षण अंगात असावीत हे नकारात्मक भाषा वापरून सांगतात. जसं की धूम्रपान घेऊ नये, उन्मत्त द्रव्य सेवू नये, बहुचकास करू नये मैत्री कदा, किंवा मूर्खांशी संबंध पडू नये, अंधारी हात घालू नये, दुश्चितपणे विसरू नये वस्तू आपुली. आणि अशा अनेक पद्धतींनी सांगूनही जो ऐकत नाही त्याच्याबद्दलही शेवटी विधान करतात. नेघता हे उत्तम गुण ते मनुष्य अवलक्षण, ऐकतयांचे लक्षण पुढील समासी. म्हणजे उत्तम गुण कसे असावेत हे सांगून झालेलं आहे, ते सांगूनही जो मनुष्य ते घेत नाही तो अवलक्षणी समजावा. आता अशा व्यक्तीची लक्षणं पुढच्या समासात आहेत असं म्हणून ते कुविद्या लक्षण सांगतात. म्हणजे कोणाची लक्षणं? जो स्वतःमध्ये सुधार करूच शकत नाही अशा अवलक्षणी माणसाची लक्षणं. सांगितलेलं आहे की असं वागू नये किंवा असं वागणारा मूर्ख असतो, तरीही जो स्वतःमध्ये बदल घडवू शकत नाही त्याची लक्षणं म्हणजे कुविद्या लक्षणं.
काम, क्रोध, मदमत्सर, लोभ, दंभ, तिरस्कार, गर्व, ताठा, अहंकार, द्वेष, विषाद, विकल्पी अशी दुर्गुणांची यादी असते कुविद्या असलेल्या व्यक्तीच्या ठिकाणी, अवलक्षणी माणसाच्या ठिकाणी. समर्थ स्पष्ट सांगतात, ऐका कुविद्येचा प्राणी जन्मा येऊन केली हानी, सांगिजेल येही लक्षणी ओळखावा. कुविद्येचा प्राणी असे तो कठीण निरूपणे त्रासे, अवगुणाची समृद्धी असे म्हणून या. अवगुणांची जणू त्याच्याजवळ खाण आहे. त्यामुळं अवघड निरूपण जर त्याला सांगायला गेलं किंवा त्याच्या भल्याचं त्याला सांगायला गेलं तर त्याला राग येतो, त्याला ते आवडत नाही, त्यानं त्याला त्रास होतो. आणि त्या दुर्गुणांची यादी समर्थांनी पुष्कळ मोठी दिलेली आहे. एका अर्थानं कुविद्या लक्षणं मूर्ख लक्षणांच्या जवळचीच आहेत, एक प्रकारे मूर्ख लक्षणच आहेत, पण समर्थांनी ती वेगळी मांडली. कारण त्यांचं म्हणणं असं आहे, मूर्खपणा काय आहे हे सांगून झालं, उत्तम लक्षणं काय असावीत हेही सांगून झालं, पण एवढं सांगूनही जो स्वतःत बदल घडवत नाही तो कुविद्या लक्षणात समर्थांनी टाकलेला आहे. अशा व्यक्तीची सुधारण्याची शक्यता खूपच कमी आहे. समर्थांना एका प्रकारे सुचवायचं आहे की इथंपर्यंत तुम्ही जाऊ नका, सांगितलेलं आहे तर सुधारा स्वतःला, आपल्या आचरणात बदल करा, आपल्यातले दुर्गुण हळूहळू टाकण्याचा प्रयत्न करा. कबूल आहे की आपण कुणीही अगदी समर्थ रामदासांसारखे वैराग्य संपन्न नाही, पण आपण त्यांनी सांगितलेलं ऐकू तरी शकतो. समजा ही यादी वाचताना आपल्या लक्षात आलं की आपल्यात हा दुर्गुण आहे. समर्थ म्हणतायत ना कुणाचा द्वेष करू नये, आणि आपण तर अमुक एका व्यक्तीचा द्वेष करतोय, तर निदान आज असा अभ्यास करावा की आपण त्या व्यक्तीचा द्वेष करायचा नाही. अगदी मनापासून अभ्यास करावा, त्याच्यावर प्रेम करायला शिकावं. एवढं तरी आपण करू शकतो. या गोष्टीनंही आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडेल. फक्त करण्याची आवश्यकता आहे. जो करेल त्याला अनुभव येईल. आणि यासाठीच ही लक्षणं समर्थ वेगवेगळ्या प्रकारे सांगतात. त्याग करा या दृष्टीनेही लक्षणं सांगतात आणि हे घ्या या दृष्टीनेही लक्षणं सांगतात. आपण या दशकाची उजळणी अशीच सुरू ठेवूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.